शहीद दिवस मानवंदना व सैनिक योद्धा सेवाभावी संस्था, महाराष्ट्र राज्य स्थापना व उद्घाटन समारंभ रविवार दिनांक 23 मार्च 2025 रोजी सकाळी 10 वाजता आयोजित केला आहे. तरी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. स्थळ नवलभाऊ फिरोदिया सभागृह, राळेगणसिद्धी, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय पद्मभूषण डॉक्टर अण्णासाहेब हजारे, ज्येष्ठ समाजसेवक. मार्गदर्शक निवृत्त लेफ्टनंट कर्नल साहेबराव शेळके. प्रमुख उपस्थिती जिल्हा सैनिक अधिकारी पुणे इथले लेफ्टनंट कर्नल सतेश हंगे, जिल्हा सैनिक अधिकारी अहिल्यानगर इथले निवृत्त स्क्वॉड्रन लीडर विद्यासागर कोरडे. महाराष्ट्र राज्य सर्व जिल्हा व तालुका आणि गावस्तरीय आजी माजी सैनिक संघटनांचे सर्व अध्यक्ष व पदाधिकारी, सर्व शहीद सैनिकांचे माता पिता व वीरांगना, सर्व सैनिक परिवार तसेच स्नेहांकित सर्व मान्यवर नागरिक. स्नेहभोजन दुपारी 1 वाजता. निमंत्रक सैनिक योद्धा सेवाभावी संस्था, महाराष्ट्र राज्य. संपर्कासाठी अध्यक्ष श्री शामराव सखाराम धुमाळ, मोबाईल क्रमांक 9960844031. कार्याध्यक्ष श्री रामदास नारायण पालेकर, सचिव श्री बाळासाहेब लक्ष्मण नवले.